नमस्कार, आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण बनवणार आहोत वाळलेल्या हरभऱ्याच्या भाजीचा गरगट्टा. तुम्ही म्हणाल ही भाजी तर आम्ही पण बनवतो, पण माझ्या पद्धतीने तुम्ही देखील ही भाजी एकदा नक्की बनवून बघा. एक भाकरी खाणारे दोन भाकरी खातील अशा प्रकारचा टेस्टी गरगट्टा बनवून तयार होतो. व्हिडिओला सुरुवात करूयात. सर्वात आधी एका खलबत्त्यामध्ये एक चमचा जिरे घेतलेला आहे, थोडासा जास्तीचा लसूण आणि हिरवी मिरची घातलेली आहे. सोबतच थोडीशी फ्रेश कोथिंबीर घालून आपल्याला हे जाडसर असं कुटून घ्यायचं आहे. या भाजीसाठी लसणाचा वापर थोडासा जास्त करायचा आहे, त्यामुळे भाजी चवीला भन्नाट लागते. हिरव्या मिरचीचा वापर तुम्ही आवडीनुसार कमी अधिक करू शकता. इथं आपलं जिरे, लसूण आणि हिरव्या मिरचीचा ठेचा आहे तो बनवून तयार झालेला आहे. हा ठेचा तुम्ही मिक्सरला देखील बारीक करून घेऊ शकता. बनवून घेतलेला ठेचा आपल्याला एका भांड्यामध्ये काढून घ्यायचा आहे. अशा प्रकारे जाडसर असा ठेचा बनवून तयार झालेला आहे. आता याच खलबत्त्यामध्ये साधारणपणे दोन ते तीन चमचे इतके कच्चे शेंगदाणे आपल्याला कुटण्यासाठी घालायचे आहेत. आता हे शेंगदाणे न भाजताच आपल्याला अगदी जाडसर असे कुटून घ्यायचे आहेत. हे शेंगदाणे तुम्ही मिक्सरला देखील जाडसर असे कुटून घेऊ शकता. तर अशा पद्धतीने या इथं आपले हे शेंगदाणे देखील अगदी जाडसर असे कुटून झालेले आहेत. भाजी बनवण्यासाठी लागणारं वाटण बनवून तयार आहे. पुढच्या कृतीकडे वळूया. एका बाउलमध्ये वाळवून घेतलेली सुकी harbharyachi bhaji काढून घेत आहे. तर साधारणपणे इथं मी दोन ते तीन लोकांना पुरेल इतकी भाजी बनवत आहे. तर अशा पद्धतीने वाळलेली भाजी आहे ती आपल्याला हाताने चुरून घ्यायची आहे. जेवढं शक्य आहे तेवढी बारीक आपल्याला ही भाजी चुरून घ्यायची आहे. दोन्ही हाताच्या मदतीने आपल्याला ही भाजी आहे ती अगदी बारीक अशी करून घ्यायची आहे. हरभऱ्याची कोवळी भाजी तोडत असताना या भाजीचे मी फक्त देठ देठ घेतलेले होते, ते मी घरामध्ये सुकवून घेतलेले आहे. त्यानंतर अशा प्रकारची ही भाजी बनलेली आहे. कोवळ्या देठांना अगदी बारीक अशा शिरा होत्या, तर त्या शिरा वाळल्यानंतर तुम्ही बघू शकता अशा प्रकारे दिसत आहेत. या भाजीमध्ये आल्या तर भाजी थोडीशी निबरट लागू शकते, त्यामुळे या शिरा मी बाजूला काढून टाकलेल्या आहेत. आणि अशा पद्धतीने या इथं आपली ही भाजी आहे ती चुरून झालेली आहे. आता या भाजीमध्ये आपल्याला बाइंडिंग करता दोन ते अडीच चमचे इतकं बेसन पीठ घालायचं आहे. बेसन पिठाऐवजी ज्वारीच्या पिठाचा देखील यामध्ये वापर केला जातो. अशा प्रकारे एक दोन ते तीन चमचे बेसन पीठ किंवा कुठलंही पीठ घातलं तर या भाजीला बाइंडिंग छान येतं, त्याचबरोबर चव पण छान लागते. तर अशा पद्धतीने इथं आपल्या वाळलेल्या सुक्या भाजीचं प्रीमिक्स आहे ते बनवून तयार झालेलं आहे. पुढच्या कृतीकडे वळूयात. गॅसवरती कढई गरम करायला ठेवलेले आहे. फोडणी करता साधारणपणे एक ते दीड पळी इतकं तेल घातलेलं आहे. तेल छान गरम झाल्यानंतर यामध्ये बनवून घेतलेलं हिरवी मिरची, लसूण आणि जिऱ्याचं वाटण घालायचं आहे. आता हे वाटण आपल्याला हलकंसं या तेलामध्ये परतून घ्यायचं आहे. वाटण परतून झाल्यानंतर आपल्याला जाडसर कुटून घेतलेले कच्चे शेंगदाणे घालायचे आहेत.
या भाजीमध्ये
अशा प्रकारे जाडसर कुटून घेतलेले कच्चे शेंगदाणे घातले तर भाजीची चव खूप छान लागते. आता हे शेंगदाणे देखील अगदी थोडेशा अर्ध्या मिनिटासाठीच आपल्याला यामध्ये परतून घ्यायचे आहेत. शेंगदाणे परतून झाले की अगदी चिमूटभर इतकी हळद पावडर घालायची आहे आणि व्यवस्थित असं मिक्स करायचं आहे. या स्टेजला मी गॅस फुल करणार आहे आणि फुल गॅस नंतर आपल्याला यामध्ये साधारणपणे दीड ग्लास इतकं पाणी घालायचं आहे. भाजी शिजण्यासाठी किती पाणी लागत आहे त्यानुसार तुम्ही इथं पाण्याची क्वांटिटी किंवा पाणी कमी अधिक करू शकता.
तर एक ग्लास आणि वरती अर्धा ग्लास इतकं पाणी मी यामध्ये घातलेलं आहे. भाजीचा गरगट्टा बनवत आहोत त्यामुळे पाणी थोडंसं जास्त घातलं. चवीकरता मीठ घालायचं आहे. त्यानंतर आपल्याला यामध्ये भिजवून घेतलेली हरभऱ्याची डाळ घालायची आहे. साधारणपणे दोन चमचे इतकी भिजवून घेतलेली हरभऱ्याची डाळ मी यामध्ये घातलेली आहे. हरभरा डाळीऐवजी तुम्ही कुठल्याही डाळीचा वापर यामध्ये करू शकता. आता ही डाळ व्यवस्थित अशी एकदा मिक्स करायची आहे आणि या पाण्याला अगदी छान अशी खळखळीत उकळी काढून घ्यायची आहे. तर इथं आपली या फोडणीला अगदी छान अशी उकळी आलेली आहे. गॅस आता लो करायचा आहे आणि त्यानंतर आपल्याला घेतलेली भाजी आहे ती यामध्ये घालायची आहे. तर एका हाताने आपल्याला पळीला पळीने हे कंटिन्युअस हलवायचं आहे आणि दुसऱ्या हाताने आपल्याला अशा पद्धतीने जे भाजीचं प्रीमिक्स बनवून घेतलेलं होतं ते यामध्ये घालायचं आहे. इथं भाजी किती घट्टसर आणि किती पातळसर पाहिजे त्यानुसार तुम्ही यामध्ये भाजीचं प्रीमिक्स आहे ते घालू शकता. तर अशा प्रकारच्या कन्सिस्टन्सीवरती ही भाजी आहे ती मी यामध्ये बनवलेली आहे. आता याच्यावरती आपल्याला झाकण ठेवायचं आहे आणि थोड्या वेळासाठी ही भाजी शिजवून घ्यायची आहे. त्यामुळे यामध्ये घातलेली डाळ आणि शेंगदाणे छान शिजले जातात. ही भाजी तुम्ही ओपनली देखील शिजवून घेऊ शकता. थोड्या वेळासाठी ही भाजी मी झाकण ठेवून शिजवून घेतलेली आहे. त्यानंतर या इथं बघू शकता तुम्ही वाळलेल्या हरभऱ्याच्या भाजीचा गरगट्टा बनवून तयार झालेला आहे. व्यवस्थित असं एकदा मिक्स करायचा आहे. त्यानंतर हा गरगट्टा मी सर्व करण्यासाठी एका प्लेटमध्ये काढून घेत आहे. या गरगट्ट्याला तुम्ही बघू शकता रंग काही सुंदर आलेला आहे. त्याचबरोबर या गरगट्ट्याची कन्सिस्टन्सी देखील अगदी परफेक्ट झालेली आहे. भाजीमधलं पाणी एकीकडे आणि भाजी एकीकडे असं अजिबात झालेलं नाही. अगदी परफेक्ट अशा प्रकारचा हा गरगट्टा बनवून तयार झालेला आहे. हा हरभऱ्याच्या सुक्या भाजीचा गरगट्टा तुम्ही बाजरीच्या भाकरीसोबत, ज्वारीच्या भाकरीसोबत खाऊ शकता किंवा भातासोबत देखील खाऊ शकता. चवीला भन्नाट लागतो. आजचा व्हिडिओ थोडा जरी आवडलेला असेल तर व्हिडिओला प्लीज एक लाईक नक्की करा.